Hello, नमस्कार, मी नीता आणि पुन्हा एकदा आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि सगळ्यात आधी तर सॉरी, ॲक्च्युली व्हिडिओज शेअर करायला थोडासा उशीर झाला आहे, कारण व्हॅकेशनला होते आणि व्हॅकेशनमध्ये एडिटिंग करायला अजिबात वेळ मिळाला नाही, कारण मी फुल एन्जॉय करायला गेले होते. पण असो, आजपासून व्हिडिओज येतील. आणि आजचा पहिला व्हिडिओ तर आत्ता वाजलेत सकाळचे 4 वाजले असतील, 4 पण वाजायचे असतील, कारण 4 वाजता तर आम्हाला निघायचं आहे. तर 3 वाजता उठूनच सगळेजण फ्रेश झालो, आंघोळी केल्या आणि त्यानंतर देवाजवळ दिवा लावला. आता एवढा सकाळी पूजा होणार नाही, तर देवाजवळ दिवा लावला आणि बॅग्स वगैरे आधीच तयार करून ठेवल्या होत्या. त्याचा वेगळा व्हिडिओ मी तुमच्याशी आधीच शेअर केला होता की कसं पॅकिंग केलं आहे, काय काय घेतलं आहे, किती दिवसांची ट्रीप आहे. तर 2.5-3 दिवसाच्या हिशोबाने कपडे घेतलेले आहे आणि म्हणूनच प्रत्येकाची अशी वेगवेगळी बॅग आहे. तर बघा 3:45 वाजलेत आणि करेक्ट 4 वाजता सगळे म्हणजे ज्यांची कार आहे माझ्या धीराची, ते तिघंजणं येतील, त्यांची एक फॅमिली आणि आमची एक फॅमिली, असं कारनीच आम्ही जाणार आहे. 4 वाजता याच्यासाठी, कारण सकाळचं ट्राफिकही कमी लागतं आणि लवकर आम्हाला पोहोचायचं आहे, म्हणजे पूर्ण दिवस आम्हाला मिळेल. सो चला आता ट्रिपची सुरुवात. आणि सगळ्यात जास्त एक्सायटेड किंवा सुपर एक्सायटेड म्हणायला काहीच हरकत नाही, तो आहे रियांश, कारण त्याला बीचवर खेळायला इतकं आवडतं ना. मुंबईमध्येही आम्ही बीचवर जायचो, पण तिथल्या बीचमध्येही तो तेवढाच एन्जॉय करायचा. तर चला आम्ही रेडी झालो आहे आणि थंडी इथेही आहे, तिकडेही असणारच आहे. सो थंडीच्या हिशोबाने सुद्धा कपडे घेतलेत. तर आता ट्रॅव्हलिंगचा जास्त व्हिडिओ मी शेअर करणार नाही, कारण मला थोडासा त्रास होतो आणि एक ताम्हिणी घाट लागला, त्या घाटमध्ये थोडासा प्रॉब्लेम झाला, तेवढा नाही पण मला थोडासा होतोच, त्यामुळे मी गोळ्याही घेतल्या होत्या आणि एक आणखी आवळा सुपारी मी घेतली. आवळा सुपारी पूर्ण ट्रॅव्हलिंगभर माझ्या तोंडात मी ठेवणार आहे आणि थोडासा त्रास कमी होतो. तर सकाळी चहा नाश्त्यासाठी आम्ही थांबलो आणि जास्त वेळ थांबणार नाही आहे, पण तरीही गाडी चालवणारा जो असतो त्याला थोडासा ब्रेक हवा असतो. तर एकदा चहासाठी, आता नाश्त्यासाठी थांबलो आहे. नाश्ता केला कारण मुलांनाही भुका लागतात आणि थोडासा ब्रेकही पाहिजे असतो. कंटिन्यू गाडी चालवणं म्हणजे जो चालवणारा आहे त्याला खूप थकवा येतो. तर इथे एका ठिकाणी मस्त असं मोकळं वातावरण होतं, तिथे नाश्ता केला. आणि आता शक्य झालं तर अगदी थोडे थोडे ब्रेक घेतच जाणार आहे, कारण आमचं मेन टार्गेट लवकर पोहोचणं आहे. तर मध्ये मध्ये पेट्रोल भरण्यासाठी किंवा CNGसाठी या छोट्या मोठ्या गोष्टींसाठी थांबणार आहे, थोडासा ब्रेक लागतोच. सो चला आता डायरेक्ट कोकणात म्हणजेच गणपतीपुळेला. फायनली 12:30च्या आसपास आम्ही येऊन पोहोचलो आहे आमच्या MTDCच्या रिसॉर्टमध्ये आणि खूप मोठं रिसॉर्ट आहे. रिसॉर्टमध्ये सुद्धा असं गाडीनेच जावं लागलं आणि हे आहे मेन रिसेप्शन. इथेही पुढे बरेचसे असे छोटे मोठे कॉटेजेस रिसॉर्ट आहे आणि जवळपास 8 ते 9 तास लागले, तसे यायसाठी 6 तास लागतात, पण ठीक आहे. 12:30 1 वाजेपर्यंत आम्ही छानपैकी पोहोचलो आणि बघा सगळेजण मस्त एकदम खुश आहेत, कारण 2 दिवस रिलॅक्स आणि एन्जॉय करायचं आहे. सो असे बघा मस्त असे बांबू कॉटेजेस आहेत, छान नारळाची झाडं आहेत, इतकं सुंदर वाटतंय ना ते बघूनच. आणि मेन आम्हाला जे कॉटेजेस हवे होते ना, AC sea facing आणि AC cottages, ते आम्हाला मिळाले. खूप लवकर बुकिंग केलं होतं. बघा एकदम फ्रंट फेसिंग आहे, सी फेसिंग आहे आणि हे फक्त 6 कॉटेजेस आहे. पहिलं कॉटेज आमचंच आहे आणि हे बाजूचं या तिघांचं.
तर चला, सकाळपासूनचा ट्रॅव्हल 4 वाजतापासूनचा आम्ही निघालेलो आणि जवळपास आता 1 वाजलाय. 1 वाजता आम्ही इथे पोहोचलो आणि जेवणं अजून झालेली नाही आहे, पण जेवणाच्या आधीच ना इतकं सुंदर लोकेशन आहे. सगळ्यात आधी मी तुम्हाला कॉटेज दाखवते, बांबू कॉटेजेस आणि समोरचा व्ह्यू दाखवते आणि याचा वेगळासुद्धा एक व्हिडिओ येईलच, तो डिटेलमध्ये व्हिडिओ असेल फक्त MTDC आणि कॉटेजेस किंवा या लोकेशनबद्दल तो वेगळा व्हिडिओ असेल. आजच्या व्हिडिओमध्ये मी सकाळपासूनची माझी जर्नी जी शेअर केली त्याचसोबत आता पुढे काय करणार आहे किंवा कसं एन्जॉय करणार आहे हेच असणार आहे. सो चला मग आता परत समोर इतकं सुंदर लोकेशन आहे, थोडंसं ऊन आहे आता आणि कुणीच नाही आहे, अजिबात गर्दी नाही आहे. तर चला व्हिडिओची सुरुवात करूया आणि खूप सारी मज्जा मस्ती करायची आहे. लहान मुलांना स्पेशली बीचवर एन्जॉय करायचं होतं, ते तर त्यांचं त्यांचं खेळायलासुद्धा लागलेत. चल.
तर चला पसारा व्हायच्या आधी ना पटकन थोडंसं एक कॉटेजमधला आतमधला व्ह्यू शेअर करते. नंतर मग बॅग्स आणि कपडे काढलं तर सगळं बिघडून जातं. तर हा होता सगळ्यात आधी एक मोठा बेड, तिघांचंही काम त्यामध्ये होऊन जातं. त्यानंतर फ्रेश म्हणजे क्लीन असं बाथरूम, त्यानंतर TV सुद्धा आहे जो बघायला आम्ही अजिबात वेळ देणार नाही आहे. त्यानंतर AC, आम्हाला AC हवाच होता कारण समुद्रकिनारी आहे. तर आम्ही विचार केला की गरमी झाली, AC चालवायचा असो किंवा नसो पण AC हवा आहे. त्यानंतर असा छोटासा फ्रीज आहे, तो यूज केला तर ठीक, नाही तर काही गरज पडणार नाही आहे. आणि मस्त असा तयार होण्यासाठी मोठा मिरर आणि आतमधून सुद्धा ना बांबूचं फिलिंग दिलेलं आहे. सगळं हे नॉर्मल घरासारखंच असतं, घर म्हणजे भिंतीचंच असतं, फक्त त्याला एक लुक म्हणून सगळीकडे बांबू लावले आहेत. आणि बघा हे जे कबड आहे ते सुद्धा बांबूचंच आहे. सो मस्त आहे आणि याचा एक वेगळा डिटेल व्हिडिओ येईल. तर ऊन असलं ना तरीही सगळेजण बाहेर होते, मस्त झुल्यावर झुलत होते, समुद्रकिनारी सगळेजण गेले. आणि मी सुद्धा ऊन होतं पण त्या उन्हाची ना तेवढा त्रास होत नव्हता किंवा कधी एकदा बीचवर जाते असं वाटत होतं. तर समोरची वाळू ही जी आहे ती खूप गरम होती आणि समुद्र किनाऱ्यावर बघा आता कोणीच नाही आहे. आणि आम्ही स्पेशली ना वीकडेला आलो, त्यामुळे आणखीनच कमी गर्दी असेल. तर आम्ही जेवण केलं नव्हतं, त्यामुळे आता सगळ्यात आधी जेवण करायचं आहे. आणि बघा असे कॉटेजेस आहेत, ते पहिलं अश्विन उभे आहेत ते आमचं कॉटेज. आणि हे असे टोटल सी फेसिंग फक्त 6 कॉटेजेस आहेत. तुम्हाला करायचं असेल तर 1-2 महिने आधीच करावं लागतं. नारळाची झाडंही खूप सारी होती, त्यामुळे सावली होती, तेवढं ऊन नाही, पण मेन बीचवर झाडं नाही आहेत त्यामुळे तिथे ऊन लागणारच होतं. तर आता जेवायचं आहे सगळ्यात आधी.
हात धोलो रियांश.
हे बघा हे MTDCचं सगळं आहे. रेस्टॉरंट नाही आहे प्रॉपर, पण सगळं अगदी जवळजवळ. आणि हे बाकीचे सगळे कॉटेजेस जे सी फेसिंग नाही आहे पण बरेचसे आहेत अवेलेबल. सो चला आता सगळ्यात आधी आम्ही जेवून घेतो आणि त्यानंतर मग बीचवर जायचं आहे सगळ्यांना मज्जा करायला. टचवूड, पण ट्रॅव्हलिंगमध्ये मला काहीच त्रास झाला नाही. सकाळ सकाळचा जो ताम्हिणी घाट होता त्यामध्ये थोडंसं वाटलं, पण जसा त्रास नेहमी होतो तसा त्रास झाला नाही. घाटही नव्हता आणि मेन रोड्स चांगले असेल, ड्रायव्हर व्यवस्थित असेल ना तर हा त्रास होत नाही. आणि म्हणूनच मी आता आल्यानंतर लगेचच बीचवर किंवा एन्जॉय करण्यासाठी रेडी आहे. नाहीतर माझी अवस्था इतकी खराब होऊन जाते की मला येऊन बेडवर पडावं लागतं आणि जोपर्यंत आराम करत नाही तोपर्यंत माझ्यात ती एनर्जी नसते किंवा तो फील नसतो. पण आता लगेचच जेवण झाली आहे, जवळपास 2:30 वाजले होते. आणि जे अनुज दादा आहेत ज्यांनी गाडी चालवली, माझे दीर, ते थोडेसे थकले होते आणि ऑफकोर्स गाडी चालवणारा व्यक्ती हा थकणारच, कारण सकाळचं 4 वाजतापासून आम्ही निघालो, झोपही झाली नव्हती आणि कंटिन्यू म्हणजे एक गाडी चालवणारा माणूस आहे तो जराही डोळा लावू शकत नाही. तर ते तिघंजणं आता आराम करतायत.
आम्हाला आराम करायचा नव्हता म्हणून आम्ही बाहेर पडलो. थोडासाही वेळ वाया जायला नको असं आमचं होतं. आणि नवीन वर्षाच्या पहिल्या सुरुवातीला किंवा पहिल्या तारखेलाच आपण मंदिरात जातो, देवाचं दर्शन घेतो. सो म्हणूनच आमचं प्लॅनिंगच असं होतं की देवाचं दर्शनही झालं पाहिजे, म्हणजे बाप्पाचं दर्शन होईल आणि आम्हाला मनसोक्त बीचवर असा एन्जॉयही करता येईल, म्हणून हे लोकेशन. आणि खरं सांगायचं झालं तर इथे खूप दिवसापासून यायचं होतं. तर मी झुल्यावर आता छान मस्त आराम करते आहे. घरी म्हणजे कॉटेजमध्ये आराम केल्यापेक्षा रियांश आणि अश्विन दोघंजणं इकडे तिकडे फिरतायत, कारण इथे सगळी सावलीच होती, फक्त मेन बीचवर थोडं ऊन होतं. शेवटी मन काही मानलं नाही, रियांशनी चेंज करून मागितलं आणि त्याला खेळायचं होतं. ऊन इतकं होतं पण तरीही सगळ्यात आधी त्यांनी बीचवर येऊन त्याचं नाव लिहिलं आणि आता किनाऱ्यावर जाऊन थोडंसं पाण्यात त्याला म्हणजे उभं राहायचं होतं. आता ओलं व्हायचं नाही आहे, कारण सगळ्यांनी डिसाईड केलेलं आहे की 4-4:30च्या दरम्यान यायचं, म्हणजे ऊनही थोडं कमी होईल. आम्ही चौघच जणं आता आलो आहे, कारण हा विहान हा सुद्धा मागे लागला होता, पण ते आले नाहीत, ते थोडंसं आराम करतायत. आणि आम्ही चौघच जणं बघा, चौघंजणं फक्त आम्ही या बीचवर होतो. आणि हे समोरचं सगळं MTDCचं कॉटेज आहे, सगळी नारळाची झाडं आणि कॉटेजेस. थोडंसं ऊन कमी झालं आणि पटापट सगळेजण आम्ही तयार झालो. मस्त असा शर्ट घातला आणि साधं टी शर्ट घातलं, म्हणजे भिजलं तरी रात्रभरात ते वाळून जाईल, कारण मी एकच शर्ट आणला होता, बाकीचे सगळे ड्रेसेस होते. आणि मस्त असं सनस्क्रीन वगैरे लावलं, बाकीच्यांनाही सगळ्यांना लावायला दिलं, कारण टॅनिंग भरपूर होणार आहे. समुद्रकिनारा, ते ऊन, ते पाणी, तर पण ठीक आहे, एन्जॉय करायचं आहे. टॅनिंग काय कमी होईल आपोआप, किंवा ते त्याचे बरेचसे ऑप्शन्स आहेत. आणि वॉटर स्पोर्ट्समध्येही आम्हाला बऱ्याचशा ॲक्टिव्हिटी आम्ही करायच्या आहेत असं ठरवलं आहे. सगळ्यात आधी आम्हाला हे पॅराग्लायडिंग दिसलं, जे हवेत वर उडतं. त्या सगळ्या ॲक्टिव्हिटी आम्ही उद्या करणार, जेव्हा बाप्पाचं दर्शन घेतल्यानंतर तिथे सगळ्या त्या ॲक्टिव्हिटीज आहेत. आज फक्त आणि फक्त सगळ्यांना बीचवर एन्जॉय करायचं आहे. तर मस्त आम्ही दोन्ही फॅमिली बीचवर एन्जॉय करतो. मुलांचं आपलं वेगळं चाललं आहे, या दोघांचं वेगळं आणि आमच्या दोघींचं वेगळं. छान फुटबॉल आणला होता, ती डिस्क आणली होती, तर खेळायचं होतं, एन्जॉय करायचं होतं. आणि इतकं क्लीन पाणी, इतकं क्लीन बीच आहे ना हा, म्हणजे माझा फर्स्ट टाईमच एक्सपिरियन्स आहे एवढा क्लीन बीच बघण्याचा. सनसेट होतोय आणि इतकं सुंदर मंद वातावरण, शांत वातावरण आहे. छान खेळलो आम्ही, एन्जॉय केला, पाण्यातही भिजलो आणि अशी शांतता, यालाच सुकून म्हणतो आपण, जी आपल्याला हवी असते आणि त्यासाठीच आपण असे छोटे मोठे वॅकेशन करत असतो.
हा एक आपल्यासाठी ना एनर्जी बूस्टर असतो. ह्यातून आपण बऱ्याचशा आठवणी घेऊन जातो आणि त्या आठवणी कितीतरी दिवस असतात. आणि मला तर हे एकदम ना माझ्या मनातलं आहे, कारण मला खूप दिवसापासून हे करायचं होतं. मी खूप खुश आहे, कारण जेव्हापासून तो मूवी बघितला होता, अगदी लहान होते मी तेव्हा, पण तेव्हापासून एक मनात इच्छा होती. सो आज फायनली ती पूर्ण झाली.
ए तोंडात कसं जातं मग तुझ्या ते?
लोटपोट होऊन पाण्यामध्ये एन्जॉय करत होते. त्यांना थंडीही वाजत होती, कुडकुडतही होते, कारण संध्याकाळ झाली होती, पाणी थोडंसं थंड व्हायला लागलं होतं. तर पण तरी त्यांना एन्जॉय करायचं होतं आणि थोडंसं खेळून म्हणजे एनर्जी किंवा थोडीशी गरमी यावी म्हणून त्यांच्याशी हे दोघंजणं फुटबॉल खेळले. त्यानंतर आम्हीसुद्धा फुटबॉल खेळलो, ती डिस्क आणली होती ती खेळलो, असं मस्त एन्जॉय करत होतो. आणि आमच्या इथे सध्या तरी दोनच फॅमिली होत्या. वीकडेला यायचा हा एक फायदा झाला की आणखी कमी गर्दी मिळाली, म्हणजे रेस्टॉरंटमध्ये सुद्धा आणि इकडे तिकडे फिरण्यासाठीही जास्त वेळ लागणार नाही, हा एक फायदा होता. संध्याकाळ झाली आहे, सगळ्यांना आपापला पर्सनल टाईमही मिळाला आणि एकत्रही खेळलो. तर आता अश्विन आणि अनुजदादा दोघंजणं खूप लांबपर्यंत वॉकला गेले आणि आम्ही दोघीजणी आता मुलांसोबत इथे पाण्यात एन्जॉय करतोय. आणि संध्याकाळचं पाणी थंड झालं होतं, त्यानंतर लाटा आहे त्यासुद्धा त्यांचा वेगसुद्धा वाढतो आणि पाणी खूप जवळ यायला लागतं, खूप वेगाने यायला लागतं. हे बघा, इतकं सुंदर वाटत होतं ना, एकदम नॅचरल beauty. आणि हेच आपल्याला हवं असतं, तर त्याचाच आम्ही भरपूर असा आनंद घेतोय आणि लोटपोट होऊन मुलांसारखं आम्हीसुद्धा पाण्यामध्ये <laughs> एन्जॉय केलं. मजा आली, खरंच खूप मजा आली.
I know you told your friend you're not okay. And tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until
जोपर्यंत बीचवर पूर्ण काळोख किंवा अंधार होत नाही ना तोपर्यंत आम्ही एन्जॉय केलं. आणि त्यानंतर आता घरी येऊन सगळ्यांनी आंघोळी केल्या. माझ्या तोंडात घरी येतं आहे, कारण जिथे आपण राहतो ते आपलं घरच होऊन जातं 2 दिवसासाठी का असेना. तर मस्त आंघोळी केल्या आहेत आणि केसही मी आजच धुतले, कारण केस आदल्या दिवशी धुतलेले आणि उद्या बाप्पाच्या दर्शनासाठी जायचा विचार आहे सकाळी सकाळी, पण बघू बीचवर गेलं तर आणखी उशीर होणारच आहे, पण तरीही सकाळी धुतल्यापेक्षा मी आत्ताच केस धुतले आणि आत्ता आलो आहे डिनरसाठी. तर आता डिनर करणार आणि खूप थकलो होतो, कारण पाण्यामध्ये खेळून किंवा पाण्यामध्ये असं भिजल्यानंतर ना थोडी झोपही यायला लागते आणि सकाळी लवकर आलो होतो, लवकर उठलो होतो, त्यामुळे व्यवस्थित झोपही झाली नव्हती. सो आज मस्त रिलॅक्स करायचा आहे आत्ताचा. आणि आजचा पूर्ण दिवस म्हणजे अर्धा दिवसपेक्षाही जास्त आम्ही बीचवरच एन्जॉय केलं, हाच आमचा प्लॅन होता.
जेवल्यानंतर छान असा फेरफटका मारला, का कसे आहेत कॉटेजेस, कसं आहे व्ह्यू, हे सगळं बघितलं. इथे काही नवीन कॉटेजेससुद्धा बनत आहेत आता, म्हणजे ऑलरेडी असेल पण एक कन्स्ट्रक्शन चालू आहे आतमध्ये. सो एक डिटेल व्हिडिओ नंतर मी नक्कीच तुमच्याशी शेअर करेल. असा होता आमच्या ट्रिपचा पहिला दिवस. तुम्हाला बघून I hope छान वाटलं असेल आणि तुम्हालाही यायची इच्छा नक्कीच होईल. पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर तर नक्कीच होईल. तर चला, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा. आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.